मनुष्य देह क्षणभंगूर, पण त्याची माया, त्याचे संस्कार आणि त्याच्या आठवणी कायमच्या हृदयात कोरल्या जातात. काही व्यक्ती देहाने आपल्यात नसतात, पण त्यांचा सहवास, त्यांचे स्मित, त्यांची शिकवण हे सगळं आयुष्यभर सोबत राहतं. अशाच अमर स्मृतींना उजाळा देत कैलासवासी सौ रमावती राधाकिसन पारखे, कैवल्यवास, शुक्रवार 22 ऑगस्ट 2025 यांचा दशक्रिया विधी कार्यक्रम रविवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 सकाळी 9 वाजता श्रीकृष्ण मंदिर, कानळद, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. या प्रसंगी परमपूज्य महंत कानळदकर बाबा महानुभाव यांचे प्रेरणादायी प्रवचन होईल. शोकाकुल कुटुंब: श्री राधाकिसन निवृत्ती पारखे पती, श्री कुलदीपक राधाकिसन पारखे मुलगा, सौ ज्योती अशोक वाघमोडे मुलगी, सौ दीपिका गणेश शिंदे मुलगी, श्री नवनाथ निवृत्ती पारखे, श्री संजय निवृत्ती पारखे, सौ मनीषा सखाहरी शेळके, श्री गोकुळ अशोक वाघमोडे, श्री गीतेश अशोक वाघमोडे, श्री सार्थक गणेश शिंदे, सौ भावना नवनाथ पारखे, सौ काजल कुलदीपक पारखे, श्री अर्कज नवनाथ पारखे, सौ शलाका तुषार वंडे पाटील, कुमारी अक्षदा कुलदीपक पारखे. आयोजक समस्त पारखे परिवार, कोळपेवाडी, कानळद. काळाचा महिमा काळच जाणे, ठाऊक नव्हतं असं अचानक जाणे. आजही तुमचे स्वर घुमते कानी, वाहताना श्रद्धांजली डोळ्यात येते पाणी. नातेवाईक व मित्रपरिवार यांनी उपस्थित राहून श्रद्धांजली अर्पण करावी ही नम्र विनंती.